इस न्यूज के प्रायोजक है उमामा फॅशन, विजापूर बेस, सोलापूर. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन याच्या विरोधात युवासेना सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने निषेध नोंदवलाय व गुन्हा दाखल करावा यासाठी फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. यावेळी बोलत असताना युवासेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द म्हणाले की जितेंद्र आव्हाड हा विकृत बुद्धीचा माणूस आहे असे वक्तव्य करून तो समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम करतोय व जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन हा नेमका किती बापाचा आहे याचा शोध युवासेना घेणार आहे. युवासेना जिल्हाप्रमुख उमेश गायकवाड यांनी जितेंद्र आव्हाड यांचा तीव्र शब्दात निषेध केलाय व सोलापूरमध्ये आल्यास त्याला शिवसेना स्टाईलने त्याच्या विरोधात आंदोलन उभे करू असेही सांगितले. यावेळी बोलत असताना युवासेना जिल्हा प्रमुख सागर शितोळे यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांचा तीव्र शब्दात निषेध करून हिंदू धर्म हा त्याला कधीच माफ करणार नाही असेही सांगितले. या आंदोलनावेळी युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, युवासेना शहर प्रमुख अर्जुन शिवसिंगवाले, अनिकेत राठोड, सुयोग पवार, प्रीतम शिंदे, राज मिसाळ, रितेश चव्हाण, सागर शिंदे आदी युवा सैनिक उपस्थित होते.
शिबिरामध्ये जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन यांनी जे अ, श्रीरामाबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, सर्वप्रथमतः त्याचा युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करतो. आणि अ, जे श्रीरामाबद्दल जे बोललेलं आहे, आता युवा सेना हे जितेंद्र आव्हाड नेमके किती बापाचे आहेत हाच आम्ही शोध घेणार आहे. नेमकं जित जितेंद्र आव्हाडांना ह्या समाजामध्ये शांतता ठेवायची की शांतता भंग करायची आहे हे आम्हाला त्या ठिकाणी समजत नाही आहे. आणि आत्ताच आम्ही ज जितेंद्र आव्हाडाचा निषेध केलेला आहे आणि लगेचच आम्ही आपल्या फौजदार चावडीमध्ये जितेंद्र आव्हाड विरोधात आंद म्हणजे गुन्हा दाखल करून त्याच्या विरोधात कडक कडक कारवाई करावी अशी मागणी एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि भारताचे पंतप्रधान यांना देखील आम्ही पत्र पाठवणार आहे युवा सेनेच्या माध्यमातून. आणि जितेंद्र आव्हाडाचा तीव्र तीव्र शब्दांमध्ये युवा सेनेच्या माध्यमातून निषेध करतो.
रेडीमेड कापड क्षेत्रात अग्रेसर असलेलं एकमेव नाव म्हणजे उमामा कलेक्शन. बच्चों से लेके बड़ों तक एक ही चॉइस, उमामा फॅशन. आमच्या इथे gents T shirts, trousers, shirts, pants, jackets आदी व्हरायटीज उपलब्ध. तसेच दिवाळी, होळी, रमजान ईद, बकरी ईद, आंबेडकर जयंतीचीही शॉपिंग करा. आमच्या ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर उमामा फॅशन, मक्का मस्जिद शेजारी, विजापूर वे, सोलापूर. संपर्क नव्याण्णव एकवीस शून्य तीन सत्तर चौऱ्याण्णव.